माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, स्वामी म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. नित्य स्वामी दर्शन, श्री स्वामी समर्थ. एक लक्षात ठेवा की आपण हाक मारल्याशिवाय प्रतिसाद मिळत नाही. हा आपला नित्याचा अनुभव आहे. कुणालाही बोलवायचे असेल तर आपण त्या व्यक्तीला त्याच्या नावाने हाक मारतो. साधी कुठली वस्तू हवी असेल तर त्या विशिष्ट वस्तूचा उल्लेख करून ती मागतो. याचा अर्थ असा की नाव ही खूण आहे. मर्त जगातला आपल्या सर्वांचा नित्याचा अनुभव आहे. नाव म्हणजे नाम. स्वामी समर्थांचे नाम ही त्यांना सर्वस्वाने जाणून घ्यायची शाश्वत खूण आहे. नाव म्हणजे नाम हे एकदा का नीट कळले की आपले भक्ती आभाळ लख्ख होते. त्या क्षणी आपल्याला नामाचे आणि नामस्मरणाचे महत्त्व कळते. आपल्या या भक्ती आयुष्यात म्हणूनच स्वामी समर्थांच्या नामस्मरणाला अतिशय महत्त्व आहे. सव्वाशे वर्षांपूर्वी स्वामी समर्थ मानवी आकारात प्रकट झाले आणि त्यांनी नंतर समाधी घेतली. आता ते निर्गुण निराकारात सतत आपल्याभोवती वावरत असतात. स्वामींच्या या निराकारी अस्तित्वाला नामातूनच पुकारावे लागते. हे नाम सदैव घेतले की स्वामी समर्थांची पावले आपल्या दिशेकडे आपोआप वळतात. स्वामींच्या नामात आपले अस्तित्व विरघळून गेले की आपण मनाने स्वामींशी तादात्म्य पावतो. स्वामींच्या सततच्या नामस्मरणाने देहबुद्धी आपोआप कमी होते. त्याचा सुंदर दृश्य परिणाम असा होतो की भोगत असलेले प्रारब्धाचे सुख दुःख आपण आनंदाने भोगतो. नामाच्या या आनंदामुळे प्रारब्ध आपोआप पुसले जाते. स्वामी आपल्या हृदयात स्थानापन्न होतात. त्याचा परिणाम असा होतो की आपण देवसानिध्यात राहू लागतो. त्यामुळे आनंदाच्या न संपणाऱ्या लाटा आपल्या भक्ती किनाऱ्यावर सतत आदळू लागतात. एकदा का जगत असलेल्या देहाशी आपला संबंध जाणीवेच्या पातळीवर संपुष्टात आला की प्रारब्धाची गती जाणवेनाशी होते. हे सारे एक स्वामींचे नामस्मरण सहजपणे घडवून आणते. पूजा, अर्चा, तीर्थयात्रा, तपश्चर्या, व्रतवैकल्ये ह्यांपेक्षा नामसाधना श्रेष्ठ आहे. नाम हा भक्तिराज्याचा राजा आहे. हे सत्य एकदा का कळले की वाट्याला आलेले दुःखभोग शीतल होऊन जातात. म्हणून माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, तुम्हाला पुन्हा पुन्हा एकच सांगते की नामसाधनेत अखंड गर्क राहा. स्वामी तुमच्या हृदयात मग वास्तव्याला येतील. असा स्वामींचा आशीर्वाद सर्व स्वामी भक्तांच्या पाठीशी सदैव राहू दे, ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.